नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे आरक्षण बचाव यात्रा कशासाठी आणि त्याला क्वेश्चन मार्क दिलेला आहे. आता मित्रांनो, हे बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होईलच की आरक्षण बचाव यात्रा आणि कशासाठी. आता मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर साधं साधं आणि सरळ सरळ सोपं सोपं उत्तर असं आहे की आरक्षण बचाव यात्रा जे काढतायत ते वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर काढतायत आणि ही आरक्षण बचाव यात्रा त्यांची 25 जुलै ते 7-8 ऑगस्ट 2024 पर्यंत चालणार आहे. आणि मग ही यात्रा 25 जुलैला मुंबई येथे असलेल्या दादर येथून विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी चैत्यभूमी आहे या ठिकाणी त्यांना वंदन करून, अभिवादन करून बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांचा जो जथ्था आहे तो या यात्रेला सुरुवात करणार आहे. आणि तो संपूर्ण प्रवास जो आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेलाच आहे. मग मित्रांनो, जर ही बाळासाहेब आंबेडकर जर ही आरक्षण बचाव यात्रा काढत असतील तर मग प्रश्न निर्माणही होतो की कशासाठी काढताय, त्याचं कारण काय, आणि तेच आपल्याला मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये बघायचंय. त्याचं कारण असं झालंय की बाळासाहेब आंबेडकरांची जी आरक्षण बचाव यात्रा आहे ही आरक्षण यात्रा बाळासाहेब आंबेडकरांनी पत्रकार परिषद घेऊन डिक्लेअर केली आणि डिक्लेअर केल्यानंतर ज्या यात्रेसंदर्भामध्ये काही प्रश्न निर्माण झाले, काही सामाजिक असतील, राजकीय असतील, नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांच्या संमिश्र प्रतिक्रिया महाराष्ट्रामध्ये येऊ लागल्या. मग त्या मीडियावर, मग ते व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल किंवा जे काही यूट्यूबर्स आहेत व्हिडिओ बनवणारे, हे सुद्धा त्यावर प्रतिक्रिया द्यायला लागले. आणि मग त्या प्रतिक्रिया बघितल्या तर संमिश्र प्रतिक्रिया आहेत. त्या प्रतिक्रिया अशा आहेत की महाराष्ट्रामध्ये सध्या जी काही मराठा वर्सेस ओबीसी अशी जी काही बाजू आपल्याला दिसते किंवा दोन समाज समोरासमोर येताना दिसत आहेत आणि तो मुद्दा जर बघितला तर फक्त आरक्षण, आरक्षण आणि आरक्षणाचा मुद्दा आहे. आरक्षणाचा मुद्दा काय, तर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे, कारण मराठा हा ओबीसीच आहे, अगदी मान्य आहे. दुसरी गोष्ट, सगळे सोयरे यांचा GR सुद्धा सरकारने काढावा, हे मुद्दे घेऊन जरांगे पाटील आता आपली ठाम भूमिका घेत आहेत आणि 20 तारखेला 20 जुलैला ते पुन्हा एकदा उपोषणाचा मार्ग स्वीकारतायत किंवा ते उपोषणाला बसलेले आहेत. मित्रांनो, हे जर सर्व बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जे काही म्हटलं मी तुम्हाला संमिश्र प्रतिक्रिया यायला लागल्या किंवा महाराष्ट्रामधलं जे काही वातावरण आहे ते धगधगायला लागलं आणि ते वातावरण कसं धगधगतंय किंवा ते वातावरण कसं बिघडत चाललंय याचं सुंदर म्हणण्यापेक्षा भयानक वास्तव छगन भुजबळ जे ओबीसीचे नेते आहेत यांनी मांडले. आणि मित्रांनो, मी तुम्हाला तो व्हिडिओ तुम्हाला अगोदरच दाखवलेला आहे, परंतु पुन्हा एकदा ते वातावरण म्हणजे कशाशी कंपेअर केलंय त्यांनी ते तुम्हाला पुन्हा एकदा मी ऐकवतोय की ते वातावरण काय होतंय हे छगन भुजबळांच्या शब्दामध्ये. तो एकदा व्हिडिओ ऐका तुम्ही.
राज्यामध्ये जे आहे काही जिल्ह्यांमध्ये फार स्फोटक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही लोक जे आहेत हे मराठा समाजाचं हॉटेल आहे तर तिथे जात नाही. काही लोक हे ओबीसी समाजाचं, धनगर समाजाचं किंवा वंजारी समाजाचं, माळी समाज कुणाचाही त्याचं एखादं दुकान आहे तर तिथे मराठा समाज जात नाही. तर अशी सगळी परिस्थिती जी आहे राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. राज्याचे एक ज्येष्ठ नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे आता की ही शांतता राज्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. त्यांना आठवण करून दिली, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देत असताना असाच मराठवाडा पेटला होता.
ऐकलं तर याच्यामध्ये छगन भुजबळ सांगतायत की जी सामाजिक दरी निर्माण होते महाराष्ट्रामध्ये राहत असलेला मराठा आणि ओबीसी समाज याच्यामध्ये, आणि ती दरी जर अशीच वाढत गेली तर मग मात्र महाराष्ट्रामध्ये भयावह परिस्थिती निर्माण होईल. आणि त्याचा दाखला जो आहे छगन भुजबळांनी नामांतराच्या प्रश्नाशी जोडलाय. आणि ती गोष्ट जर ऐकली तर मग ह्या जे काही लोक आहेत, यूट्यूबर्स असतील, व्हॉट्सअपवर मेसेज देणारे असतील, व्हिडिओ बनवणारे असतील, राजकीय असतील, सामाजिक असतील, कार्यकर्ते, नेते, यांच्या लक्षात यायला पाहिजे ही गोष्ट की बाळासाहेब आंबेडकरांनी आरक्षण बचाव यात्रा काढली म्हणजे मराठ्यांना आरक्षण मिळू नये अशी त्यांची भूमिका बिलकुल नाहीये. आणि ही जी काही आरक्षण मिळवण्यासाठी किंवा मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे हे जे काही मंडळी आता संमिश्र प्रतिक्रिया देत आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की बाळासाहेब आंबेडकर तर महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत त्यांनी सामंजस्याचीच भूमिका घेतली. मित्रांनो, त्याचं उत्तर अगदी हो म्हणूनच आहे. बाळासाहेबांनी आत्तापर्यंत सामंजस्याचीच भूमिका घेतली आहे. दुसरा त्यांचा आक्षेप असा येतोय की मग आत्ता बाळासाहेब आंबेडकर जी काही ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढतायत याचा उद्देश काय की ही डायरेक्ट ओबीसी लोकांशी ते आरक्षण बचाव म्हणतायत ओबीसींचं आणि मराठ्यांना आरक्षण मिळूच नाही का, असं त्यांचं मत आहे का? तर मित्रांनो, याचं उत्तर असं आहे की आरक्षण जे मिळतंय, आरक्षण जे दिलंय लोकांना, ते त्यांची आर्थिक प्रगती करण्यासाठी नाहीये.
म्हणजे आरक्षण हे त्याला एका दुसऱ्या शब्दात जर सांगायचं झालं तर गरिबी हटाव कार्यक्रम नाहीये. आरक्षण म्हणजे गरिबी हटाव कार्यक्रम नाहीये, तर सामाजिक प्रगती त्या समाजाची होण्यासाठी किंवा जो समाज मागे राहिलाय त्याला बाकीच्या समाजाच्या बरोबर आणण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची तरतूद ही घटनेमध्ये केली आणि लोकांना आरक्षण दिलं. परंतु मित्रांनो, या ठिकाणी एक जाणीवपूर्वक एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की आज जवळजवळ 74 वर्ष होतंय SC STला आरक्षण मिळाले, परंतु जी भावना आरक्षण देण्यामागे होती त्या भावना सफल झाली आहे का? म्हणजे आरक्षण SC STना जे दिलं ते त्याच्या मागचा जो हेतू होता तो आरक्षण देणाराचा सफल झालाय का? म्हणजे या लोकांची प्रगती जी आहे सामाजिक, जी अपेक्षित होती तेवढी झाली आहे का? बिलकुल नाहीये. कारण आरक्षण द्यायचं किंवा त्यांना योजना कोणत्या द्यायच्या ह्या सर्वस्वी राजकीय पक्षांच्या हातामध्ये आहे. आणि हे राजकीय पक्ष जर बघितले तर मग याच समाजामधून ही राजकीय पक्ष येणारी मंडळी आहे, त्यामुळे तो हेतू सुद्धा सफल झालेलाच नाहीये असंच म्हणावं लागेल. आणि मित्रांनो, ओबीसीच्या आरक्षणाचा जर विषय घेतला आपण तर ओबीसीना तर 1990ला आरक्षण मिळाले. आज 30-35 वर्ष त्यांना आरक्षण मिळून झाले. त्यांची तर प्रगती जी आहे, SC STला 75-74 वर्ष होतंय, त्यांची प्रगती अपेक्षेप्रमाणे नाही झाली तर यांची 30-35 वर्षामध्ये काय होणार आहे? आणि मग महाराष्ट्रामध्ये जर आत्ता मराठा समाज ओबीसी मधून आरक्षण मागत असेल, कारण ज्याच्याकडे कुणबी सर्टिफिकेट आहे तो ओबीसी मध्ये येतोय, मग संपूर्ण समाज जर त्याच्यामध्ये मागत असेल तर ही दुही निर्माण होते. आणि ही दुही जर निर्माण होऊ द्यायची नसेल तर महाराष्ट्रातील तमाम जनता जी आहे, मग ती मराठा समाज असेल, ओबीसी असेल, SC ST असेल, यांना आरक्षणाचं महत्त्व किंवा आरक्षण कशासाठी दिलंय हे त्यांना समजून सांगितलं पाहिजे. आणि मराठा समाजाचा जो आरक्षणाचा प्रश्न आहे तो आरक्षणाचा प्रश्न सामंजस्याने सोडवायचा आहे, कारण तो प्रश्न आंदोलन करून सुटणार नाही. कारण जर बघितलं तर शासकीय लेवलला किंवा आपण घटनेनुसार किंवा यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला जर आरक्षण मिळवायचं असेल तर ते शासकीय स्तरावर न्यायालयिक प्रक्रियेतून मिळालं पाहिजे, परंतु ते तसं मिळणार नाही असंच दिसतंय. आणि मग इकडे जर बघितलं तर बाळासाहेब आंबेडकर आज जी आरक्षण बचाव यात्रा काढतायत, मराठा समाजातील लोकांचं असं म्हणणं आहे ओबीसीच्या बाजूने बाळासाहेब आंबेडकर गेलेत. आणि मग बाळासाहेब आंबेडकरांची ही भूमिका जी आहे, कालपर्यंत जरांगे पाटलांच्या बरोबर होते की ते आरक्षण मिळावं म्हणून, आणि त्यानंतर लोकसभेच्या इलेक्शन झाल्या, आणि मग बाळासाहेबांची आत्ता भूमिका विधानसभा निवडणुकीच्या अगोदर ओबीसी बरोबर जात आहेत म्हणजे बाळासाहेबांची भूमिका बदलते का? बाळासाहेब आंबेडकर राजकारणासाठी हे सर्व करतायत का? अशा संमिश्र प्रतिक्रिया या लोकांच्या यायला लागल्या. आणि मग मित्रांनो, त्यांना सांगणं गरजेचं आहे, कारण या माणसांच्या जर ह्या प्रतिक्रिया असतील किंवा जो समाज आहे, आज मराठा समाजातील जे काही कार्यकर्ते असतील, वक्ते असतील, नेते असतील, यूट्यूबर्स असतील, हे त्याच व्ह्यूनी जर विचार करणार असतील तर मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकरांची एक भूमिका किंवा घटनाकाराचा एक नातू म्हणून त्यांची महाराष्ट्रामध्ये सामाजिक परिस्थिती स्थिती बिघडू नये ही त्यांची भूमिका आहे. आणि ओबीसी किंवा मराठा वर्सेस ओबीसी हा जो काही वाद निर्माण होतोय त्यावर कुठलेही राजकीय पक्ष भूमिका घ्यायला तयार नाहीयेत. आणि मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकरांनी तर सांगितलंच किंवा छगन भुजबळांनी जे तुम्हाला संकेत दिलाय की परिस्थिती बिघडली तर नामांतरासारखा विषय होऊ शकतो, कारण त्यावेळेस 18 वर्ष महाराष्ट्रामध्ये खूप मोठा संघर्ष पाहायला मिळाला. आणि मित्रांनो, आज एक घटना तुम्हाला मी फक्त दाखवतोय की नांदेड जिल्ह्यामध्ये बाळासाहेब आंबेडकर शासकीय रुग्णालयामध्ये जातात आणि त्या ठिकाणी जे दृश्य पाहिलं जाते किंवा दृश्य दिसते ते मी तुम्हाला दाखवतोय. अंजनी गावामधील एक तुळशीराम गंदाफुले नावाचा न्हावी समाजाचा माणूस आपल्या समाजातील लोकांना किंवा ओबीसी समाज म्हणूया त्यांना जागा करतोय, आरक्षणाप्रती त्यांना महत्त्व सांगतोय आणि त्यांना जागृत करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून मराठा समाजातील मंडळींकडून त्याला मारहाण होते आणि कसं मारलं जातंय त्याला, ही परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ नये आणि महाराष्ट्राचं सामंजस्य किंवा महाराष्ट्राची जी काही शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची भूमी आहे याच्यामध्ये पुन्हा दंगली घडू नयेत, महाराष्ट्र हा शांत राहिला पाहिजे. आणि आरक्षणाचा मुद्दा जो आहे, आरक्षणाचा मुद्दा लोकांना समजून सांगायचा आहे, यासाठी बाळासाहेब आंबेडकर ही आरक्षण बचाव यात्रा काढतायत की राजकारणासाठी नाहीये. आणि मी मराठा समाजातील तरुणांना, कार्यकर्त्यांना, यूट्यूबर्सना एवढंच सांगू इच्छितो किंवा जे व्हिडिओ बनवतायत त्यांना सांगू इच्छितो की बाळासाहेबांची भूमिका समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण ते राजकारणासाठी आजपर्यंत काही करतच नाहीयेत, कारण त्यांना राजकारणाचा हव्यास नाहीच आहे. त्यांना फक्त महाराष्ट्रामध्ये असलेला महाराष्ट्रीयन समाज किंवा महाराष्ट्रामध्ये असलेल्या 18 पगड जाती या गुन्हा गोविंदाने नांदल्या पाहिजेत. कोणत्याही एका मुद्द्यावर घेऊन समाजासमाजामध्ये तेढ निर्माण नाही झाली पाहिजे. आणि असे तुळशीराम गंदाफुले सारख्या माणसांना मारहाण होऊन या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर काळिंबा लागेल अशा घटना घडू नयेत म्हणून बाळासाहेब आंबेडकर काय सांगतायत ऐका.
हे त्यांना अत्यंत जबर मार दिलेला आहे. भांडण काहीच नाही आहे. त्यांची असणारी जमीन घेण्याचा असणारा वाद नुसता दाखवण्यात आलेला आहे, परंतु तो राजकीय आणि सामाजिक काम करतोय. गावामध्ये असणारा ओबीसीना एकत्र करतोय, जागृत करतोय आणि म्हणून जे कुटुंब आहे मराठा समाजातलं त्यांना असणारं काही ते आवडलं नाही आणि त्यांनी असणारा त्याच्यावरती हमला केलेला आहे. मला वाटतं ही एका प्रकारचा असणारा दाबण्याचा भाग असं मी त्या ठिकाणी मानतोय.
ऐकलं? आणि म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागं कारण एवढंच होतं की आरक्षण यात्रा जी बाळासाहेबांनी काढली ती आरक्षण यात्रेमध्ये ते ठिकठिकाणी लोकांना समजून सांगणार आहेत, सभा घेणार आहेत आणि त्यांची जर भूमिका स्पष्टच आहे की मराठा समाजाला आरक्षण हे सेपरेटच मिळालं पाहिजे आणि जे न्यायालयीन प्रक्रिया आहे त्या न्यायालयीन प्रक्रियेसाठी लढण्यासाठी मात्र ते मागे लोकसभेच्या अगोदर जरांगे पाटलांनाही तेच सांगत होते की तुमचे खासदार आले पाहिजेत निवडून, कारण गरीब मराठ्यांना जर न्याय मिळवायचा असेल तर श्रीमंत मराठा हा न्याय देऊ शकत नाही, कारण माणसाची वृत्ती आहे ती. आणि म्हणून मित्रांनो, त्या वृत्तीला थांबवायचं जर असेल किंवा महाराष्ट्रामध्ये जो काही द्वेष निर्माण होतोय तो जर थांबवायचा असेल, तो जर मनातून लोकांच्या काढायचा असेल आणि असं अंजनी गावामध्ये जे घडलं आत्ता ओबीसी समाजाच्या माणसाला जी काही मारहाण झाली ह्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून बाळासाहेब आंबेडकर प्रोॲक्टिव्ह ॲक्शन घेत आहेत. ॲक्टिव्ह ॲक्शन काय झाल्यानंतर त्या गोष्टीवर तरतूद करणे किंवा त्याच्या उपाययोजना करणे, परंतु बाळासाहेब आंबेडकरांना अनुभव, त्यांचा जो प्रदीर्घ अनुभव आहे महाराष्ट्राच्या भूमीचा, त्या अनुभवाला घेऊन बाळासाहेब आंबेडकर ह्या घटना दुबारा घडू नयेत म्हणून प्रोॲक्टिव्ह ॲक्शन घेत आहेत आणि लोकांना शांत करण्याचं आणि महाराष्ट्रातील शांतता अबाधित राखण्याचं काम करतायत की राजकारणासाठी नाही करत आहेत. मित्रांनो, यामधून एवढंच सांगायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.